भेंडीची भाजी सगळ्यांनाच आवडते. खरं एक एक असे लोक असतात भेंडी आवडून पण खात नाही, कारण म्हणजे ते भेंडीचा तो असा बुळबुटीतपणा. आता तीच भेंडीची भाजी कशी करून दाखवते ते आणि एकदम सोप्या पद्धतीने करून दाखवणार. पहिल्यांदा 2-3 पाण्याने भेंडी अशी स्वच्छ धुवून घ्यायची, सुती कपड्याने पुसून घ्यायची भेंडी आणि आपल्याला जो साईज पाहिजे त्या साईजने भेंडी अशी चांगली चिरून घ्यायची. कढईमध्ये तेल न टाकता चिरलेली भेंडी टाकून 2 ते 3 मिनटं चांगली अशी परतून घ्यायची. आता जी भेंडी परतलेली आहे ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि त्याच कढईमध्ये थोडं तेल टाकायचं आणि अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं तडतडल्यावरती कांदा, टॅमॅटो आणि लसूण, ठेचलेला लसूण तो सुद्धा घालून चांगली फोडणी अशी भाजून घ्यायची.
घरामध्ये जे पावडर मसाले आहेत ते घालायचे.
लाल तिखट, हळद पावडर, गरम मसाला, तुम्ही कोणताही गरम मसाला घालू शकता आणि घालून चांगली भाजून घ्यायची फोडणी. जी भेंडी आपण भाजून ठेवलेली होती ती त्या फोडणीमध्ये टाकून थोडे मीठ घालून चांगलं एक 2 मिनटं परतून घ्यायचं चांगलं आणि एक झाकण ठेवून 2 मिनटं वाफ काढून घ्यायची. 2 मिनटानंतर परत झाकण काढून परत परतून 2 मिनटं पुन्हा वाफ काढून घ्यायची आणि वाफेवरतीच भेंडी चांगली परतून घ्यायची. किती जरी भेंडीची भाजी अशी चांगली केली तर पण तिचा बुळबुटीतपणा असा जातच नाही. मग त्याच्यासाठी मी काय करते, चांगली अशी शिजत आली की नाही लास्टला 2 चमचे दुधाची मलाई घ्यायची आणि त्याच्यावरती टाकून कोथिंबीर टाकून चांगली अशी परतून घ्यायची, म्हणजे बुळबुटीतपणा पूर्ण जातो भेंडी.
भेंडी